नमस्कार सगळ्यांना. तर ही माझी नवीन I D आहे आणि ते ओपन केली आहे मी काल परवा दिवशी. तर ह्यासुद्धा आय डीला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि ह्या पण आय डीवरचे व्हिडिओ बघत जावा. तर नवीन I D असल्यामुळं म्हटलं आज गोडधर काहीतरी नवीन चॅनल चालू केला आहे, तर पहिल्यांदा चॅनलवरती गोड असा व्हिडिओ टाकावा काहीतरी बनवून. तर शेवाळ्याची खीर घ्या बनवाय घेतली होती आणि अर्धा ग्लास पाणी टाकलं, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर अर्धा ग्लास पाणी ॲड केलं तर पाणी छान गरम झालं होतं, तर साखर टाकली. साखर थोडीशी ओली झालेली आहे, तर सकाळी साखरेचा डबा थोडा धुवाय घेतला आणि धुतल्यानंतर थोडंसं पाणी त्याच्या आत गेलं, तर त्यामुळे साखर अशी ओलसर झाली आहे थोडीशी. आणि त्यानंतर मग पाणी आणि साखर छानपैकी असं उकळू दिलं, बघू शकताय. आणि पाणी साखर छान उकळू दिलं तर त्यानंतर माझ्या शेवाळ्या भाजायच्या राहिल्या होत्या, तर थोडंसं तूप टाकलं आणि त्यानंतर ज्या शेवाळ्या भाजाय घेतल्या होत्या त्या शेवाळ्या छान अशा लालसर रंगावर भाजून घेतल्या. शेवाळ्या लालसर होईपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या. शेवाळ्याचा भात करण्याची वेगवेगळी पद्धत आहे, म्हणजे असं काही जण स सुरुवातीलाच पाणी ॲड केल्यानंतर त्यात साखर टाकून म्हणजे साखर वगैरे टाकूनच सुरुवातीलाच ते शेवाळ्याची खीर बनवतात, किंवा आमच्या गावाकडे पाण्यामध्ये फक्त अशा शेवाळ्या भाजून घ्यायच्या आणि मग त्या टाकायच्या आणि नंतर जेव्हा आपण शेवाळ्याचा भात तयार होतो आणि खायला घेतो ना, मग त्याच्यानंतर वरून अशी साखर टाकून काही जण खातात. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात ते कमेंट करून सांगा. आणि इकडं ना शेवाळ्या छान अशा लालसर रंगावर भाजल्या होत्या, बघू शकताय तुम्ही. तर पाणी पण छान गरम झालं, जे साखर आणि साखर मिक्स करून पाणी मग असे ठेवलं होतं ते गरम झालं छान. त्याच्यामध्ये जे शेवाळ्या भाजून घेतल्या होत्या तुपामध्ये त्या शेवा तर भात छान असं पाणी त्यातलं पूर्ण आटलं होतं. पाणी व्यवस्थित आटू दिलं ना तर भात पण छान लागतो. आणि भातामध्ये थोडंसं जरी पाणी राहिलं तर मग ते दुधाची चव पाण्याची चव मिक्स होते, तर ते व्यवस्थित नाही लागत. तर शेवाळ्याचं भात गोड बनवताना त्याचं सगळं पाणी आटू द्यायचं. अशा पद्धतीने मी पाणी थोडंसं आटून दिलं तर बघू शकताय.
आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं दूध ॲड केलं. तर दूध शेवळ्याचा असा गोड भात तयार झाला आहे. चॅनल नवीन चालू केले तर पहिल्यांदा गोड असं काहीतरी रेसिपी बनवावी, त्यासाठी शेवळ्याची खीर बनवली होती स्टार्टिंगला. तर हा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि त्यासोबत चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू असे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि इकडं आद्विक आद्विकला भूक लागली होती, झोपेतनं उठला होता त्यामुळं. तर शेवळ्याचा भात तयार झाला होता, शेवळ्याची खीर जी होती ती तयार झाली. तर आमचं चाललंय नाटकं करायची, खायचं काय आणलं की असे नाटकं चालू होतात आमचे. तर त्याला खा म्हटलं तर नको म्हणायचं, भूक नाही, पण आमची अशी नाटकं चालू होतात, बघू शकता. तर बाय बाय म्हणत होता सगळ्यांना आणि परत बाय बाय म्हणून खायला चालू केलं.